स्वप्नांचा धनुष्य आणि आशेचं बाण. एका गावात योगेश नावाचा मुलगा होता. व्यक्तिमत्व अत्यंत परिश्रमी आणि अभ्यासू होतं. तो नेहमी काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करायचा. डोकं पुस्तकात आणि मन आकाशात. लोक म्हणायचे, थोडं स्थिर हो, पण योगेश म्हणजे धनुराशीचा परफेक्ट नमुना. स्वातंत्र्यप्रिय, उत्साही आणि भविष्याचा वेध घेणारा. धनु लोकांची सगळ्यात सकारात्मक गोष्ट म्हणजे आशावाद. ते संकटातही हसतात आणि म्हणतात, चला यातूनही काहीतरी शिकायला मिळेल. ज्ञानाचा, प्रवासाचा आणि सतत सुधारण्याचा मोह त्यांच्यासाठी यशाच्या अनेक वाटा उघडतो. शिक्षण, अध्यापन, तत्त्वज्ञान, ते उत्तम शिक्षक आणि गाईड होतात. पर्यटन, आंतरराष्ट्रीय काम, धनु लोकांचं मन सीमांवर अडत नाही. प्रेरणादायी वक्तृत्व त्यांच्यात असतं. धर्मतत्वज्ञान, ज्योतिष या सर्व विषयावर ते बोलतात मनापासून. पण यशासाठी एक गोष्ट हवी, ती म्हणजे थोडं स्थैर्य, कारण ते जरा पटकन कंटाळतात. यामुळे योगेशने ठरवलं की मी दर दिवशी थोडं थोडं शिकेल, पण थांबणार नाही. आणि हेच आहे धनुराशीचं ब्रीद. सतत शिकत राहा, पुढे चालत राहा, कारण यश म्हणजे एखादं ठिकाण नव्हे तर प्रवास असतो. धनुराशी, वाघाचं मन आणि पक्ष्यांचं स्वप्न. यश नावाचा एक मुलगा शाळेत नेहमी विचारात गुंतलेला दिसायचा. मित्र हसून म्हणायचे, का रे, पुन्हा प्लुटोवर प्लॅन तर करत नाही? यावर यश केवळ हसायचा. तो धनुराशीचा क्लासिक नमुना होता. स्वप्नाळू, धाडशी आणि काहीतरी वेगळं करायच्या शोधात तो सतत असायचा. धनु व्यक्तिमत्व म्हणजे ज्ञानाचा भुकेला, प्रवासाचा दिवाना आणि विनोदाचा बॉम्ब आणि स्वप्नांना साध्य करण्यासाठी झपाटलेला वीर. हे लोक जग बदलायचे या भावनेने जगतात, पण दर 2 दिवसांनी स्वप्नांचा विषय बदलतो. कधी फिलॉसॉफर, कधी ट्रॅव्हल ब्लॉगर, कधी योगगुरू, पण कुठेही गेलं तरी आत्मा मात्र आनंदी आणि उत्साही. यांचं हृदय मोठं असतं. ते लोकांवर सहज विश्वास ठेवतात. लहानशा गोष्टीत मोठा अर्थ शोधतात. ते काही वेळा अतिउत्साही होतात, पण त्यांच्या एनर्जीने आजूबाजूची दुनिया प्रकाशमान होते. तर मित्रा, जर तू धनु असशील तर तुझं आयुष्य म्हणजे एक सफरचंद.
रोज नवा स्वाद. स्वप्न मोठी ठेव, पण पाय जमिनीवर ठेव. तुझ्या हसण्याने जगाला हसवत राहा. तू ठरवतोस आणि नशीब मागे येतं, कारण तू आहेस धनु. धनु राशीची पत्नी, प्रेमळ रॉकेट आणि हसऱ्या वादळाचा संगम. एकदा रामू नावाच्या गृहस्थाने प्रेमात पडून लग्न केलं. सुंदर, उत्साही आणि खळखळून असणाऱ्या मुलीशी. ती मुलगी धनु राशीची होती. थोड्याच दिवसात रामू विचार करत बसला, ही बाई आहे की एनर्जी ड्रिंक? सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत प्लॅन्स प्लॅन. धनुपत्नी कधीही एकाच ठिकाणी, एकाच विचारात आणि एकाच मूडमध्ये राहत नाही. ती कधी ट्रेकला जायचं म्हणते तर कधी फिलॉसॉफिकल डिबेट घालते. या सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिचं हसणं सातत्याने सुरू असतं. तिच्या स्वातंत्र्यावर प्रेम करा. तिला का विचारू नका, जा म्हणा. तिच्या स्वप्नांना पंख द्या. ती उडेल, पण परत येऊन तुमच्यावरच विश्वास ठेवेल. तिच्या विनोदांवर हसा. ती तुमचं जीवन हसवेल आणि कधीकधी चिडवेलही. आणि हो, तिच्याशी प्रामाणिक राहा, कारण ती झपाट्याने क्षमा करते पण फसवणूक लक्षात ठेवते. धनुपत्नी म्हणजे प्रेमाची ट्रॅव्हल बॅग, हसण्याचा GPS आणि घरातील चैतन्य वहिनी. ती मिळाली तर बायको नाही, लाईफ ॲडव्हेंचर मिळालंय हे लक्षात ठेवा. धनु राशीचा नवरा, प्रेमळ घोडा आणि हसरा तत्वज्ञ. कावेरीने लग्न केलं एकदम देखण्या, हुशार आणि नेहमी काहीतरी शिकणाऱ्या माणसाशी. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी तिने पाहिलं की तो मोबाईलवर how to climb Mount Everest without shoes बघतोय. ती ओरडली, काय चाललंय हे? तो हसून म्हणाला, अगं जग खूप मोठं आहे आणि आयुष्य लहान. होय, हाच आहे धनुराशीचा नवरा. फ्रीडम लवर, नॉनस्टॉप ड्रीमर आणि मोफत मोटिवेशनल स्पीकर. याला जपायचं कसं? याच्या कल्पनावर हसायचं नाही तर लिहून ठेवा, उद्या एखादं स्टार्टअप काढेल. त्याच्या ट्रॅव्हल प्लॅन्सला वेडं न म्हणता कधी निघायचं असं विचारा. प्रत्येक गोष्टीत त्याचं तत्त्वज्ञान येईल. ऐका, पण चहा करता करता. तो कधीकधी विसरतो की तुमचा वाढदिवस आहे, पण पुढच्या मिनिटाला तुम्हाला चांदणं दाखवायला नेईल. धनुपती म्हणजे जगण्याच्या मोठ्या स्क्रीनवरचा अनुभव. थोडा विसरभोळा पण मनाने सोन्याचा. त्याला प्रेमाने आणि मोकळेपणाने जपा, कारण एकदा त्याच्या हृदयात स्थान मिळालं की तो आयुष्यभर तुमच्यासोबत हसत धावत जगतो. धनुराशीचं मूल, घरातलं उडणारं रॉकेट आणि हसतं ज्ञानकोश. धनुराशीचा मुलगा म्हणजे सकाळी उठल्यावर आई चंद्रावर जायचं का असं विचारणारा आणि संध्याकाळी मी मोठा होऊन जंगलात जाईन असं ठामपणे सांगणारा. त्याचं मन म्हणजे गुगल सर्च इंजिन. काहीही विचारू शकता, पण त्याचं उत्तर कधी गमतीशीर, कधी विचार प्रवृत्त करणारं असेल. या मुलांना मार्गदर्शन करायचं म्हणजे नियमांचा तुरुंग नाही तर प्रेरणेची बाग हवी. त्याला हे कर ते नको असं थेट नका सांगू. त्याला का करावं आणि त्याचा अर्थ काय हे समजावून सांगा. त्याला नवे अनुभव, पुस्तकं आणि भटकंती याचं स्वातंत्र्य द्या. त्यातून तो शिकतो. त्याच्या प्रश्नांना वैतागू नका, कारण तेच त्याच्या बुद्धिमत्तेचं बीज आहे. धनुमूल थोडं विसरभोळं, थोडं हट्टी असू शकतं, पण त्याचं हसणं आणि आशावाद सगळ्या घरात आनंद भरतो. त्याच्यावर रागवायचं असेल तर प्रेमाने आणि त्याच्या कल्पनांचं कौतुक करत. तो मोठा होईल, पण नेहमी तुमच्याजवळ विचार करायला बसेल. फक्त तुम्ही त्याच्या स्वप्नांवर विश्वास ठेवा. धनुमूल जपावं म्हणजे त्याच्या पंखांना दिशा द्या, पण त्याचा आकाश त्यालाच ठरवू द्या. धनु राशीचा बॉस, ज्ञान, धमाल आणि थोडासा गोंधळ. जर तुमचा बॉस धनु राशीचा असेल तर ऑफिस म्हणजे फक्त कामाचं ठिकाण नसून एक मिनी ॲडव्हेंचर पार्क असतो. धनु बॉसला सरळ आणि स्पष्ट गोष्टी आवडतात. घालवायच्या वेळा नकोत तर कामातला आत्मा दाखवा. तो तुम्हाला अचानक विचारेल, यार या रिपोर्टच्या जागी आपण एक डॉक्युमेंटरी बनवूया का? आणि तुम्ही जर हो सर, भन्नाट कल्पना असं म्हटलं तर तुमचं त्याच्या मनात घर पक्कं. कसं जमवून घ्यायचं? त्याच्या कल्पनांना उधळून लावू नका, तर त्यांना आकार द्या. तुम्ही स्वतंत्र विचार करू शकतात हे देखील दाखवा. धनु बॉसला यस सर ऐकायचा कंटाळा येतो. थोडा विनोद, थोडं ज्ञान आणि कामात इंटरेस्ट हा त्याच्या हृदयापर्यंत पोहोचायचा उत्तम मार्ग आहे. धनु बॉस उत्साही असतो, पण थोडा विसरभोळा. तो एखाद्या दिवशी तुम्हाला 4 प्रोजेक्ट्स देईल आणि दुसऱ्या दिवशी विचारेल, मी दिले होते का? पण एकदा तुम्ही त्याचा विश्वास संपादन केला की तो तुमच्यासाठी मार्गदर्शक, प्रोत्साहक आणि संरक्षक देखील होतो. धनु बॉसशी जमवायचं म्हणजे त्याच्या धावत्या घोड्याच्या पाठीवर हसत हसत बसावं आणि प्रवास एन्जॉय करावा. धनु सहकारी, ऑफिसमधला फिरता GPS आणि हसतं एनर्जी बँक. एकदा ऑफिसमध्ये नवीन प्रोजेक्ट आला, सगळे गंभीर, पण धनु सहकारी म्हणतो, चला यावर बाहेर कुठेतरी विचारमंथन करूया, आणि लगेच टीम पार्कमध्ये पोहोचते. धनु सहकारी म्हणजे कामातला बोरिंगपणा उडवणारा. त्याच्याकडे नेहमी एखादी भन्नाट आयडिया असते.
तो एकाच जागी फार वेळ बसत नाही, पण जिथे जाईल तिथे उत्साह पसरवतो. त्याचं लॉजिक कधीकधी विरुद्ध दिशेने असतं, पण त्याच्याशी चर्चा करायला मज्जा येते. मीटिंगमध्ये जो नेहमी प्रश्न विचारतो, पण आपण वेगळं काय करू शकतो, तोच आपला धनु सहकारी. कधी प्रवासाच्या प्लॅनमध्ये गुंतलेला तर कधी आयडियाच्या आकाशात उडणारा. पण लक्षात ठेवा, त्याच्यावर बंधन घालू नका. त्याला थोडं स्वातंत्र्य, थोडं हसणं दिलं की तो चमत्कार घडवतो. धनु सहकार्याबरोबर काम करणं म्हणजे ऑफिसचं रूपांतर आनंदी प्रवासात होणं. तो कामात आनंद निर्माण करतो आणि जीवनाला अर्थ देखील देतो. अशा सहकार्याशी जमवून घ्या, त्यामुळे तुमचा सोमवार देखील रविवारसारखा वाटेल. धनु राशीची मैत्रीण बुलेट ट्रेन, फिलॉसॉफर आणि स्टँडअप कॉमेडियन. एकदा श्वेता, पूजा, आर्या आणि आपली धनु मैत्रीण अन्विता एका कॅफेमध्ये भेटल्या. सगळ्याजणी मेनू बघत बसल्या. तेवढ्यात अन्विता म्हणाली, चला गोव्याला जाऊया आजच. सगळ्या थक्क. पण ती एवढ्या जोमाने बोलत होती की 15 मिनिटात सगळ्यांनी बॅग पॅक करायचा विचार केला. धनु मैत्रीण म्हणजे उत्साहाचा बॉम्ब. ती कुठेही एकाच विषयावर फार वेळ बोलू शकत नाही, कारण तिचं मन सगळीकडे एकदम. आज योग, उद्या ट्रेकिंग, परवा बिझनेस प्लॅन, आणि त्याही दिवशी तिला तुमच्या एक्सबद्दल कळलं तर तो तिचा रिसर्च टॉपिक होतो. तिच्याशी वागायचं म्हणजे तिला अडवू नका, तर तिला फक्त साथ द्या. ती थोडी विसरभोळी असते, पण खूप खरं बोलते. ते कधी कधी बोचतं, पण मन साफ असतं. तिला आवडतात उत्स्फूर्त प्लॅन्स, ॲडव्हेंचर आणि हसवाहसवी. अशी मैत्रीण मिळणं म्हणजे लाईफस्टाईल फन पास मिळणं. कधी तुम्ही तिच्या मस्तीत थक्क व्हाल, कधी थोडे थकून जाल, पण तिच्याशिवाय मैत्री अपूर्ण वाटेल. धनु मैत्रीण म्हणजे हसणारी वीज आणि चालतं स्वप्न. धनु राशीचे प्रेरणास्थान, धावतं स्वप्न आणि उडतं तत्वज्ञान. एका गावात एक मुलगा राहत होता, सतत प्रश्न विचारणारा. आपण कोण? चंद्रावर जायचे आहे? ड्रॅगन खरंच असतात का? गावकरी म्हणायचे, हा मुलगा झपाटलेला आहे. पण आई म्हणायची, झपाटलेला नाही, तो धनु राशीचा आहे. धनु व्यक्ती म्हणजे कुतूहलाची मिसाईल आणि ज्ञानाचा शोधकर्ता. त्याचं आयुष्य म्हणजे एक मोठं साहस, नव्या वाटा, नव्या दिशा, नव्या संधी. त्याचं प्रेरणास्थान. स्वप्न जे इतरांना वेडीवाकडी वाटतात, लोक जे सगळं सोडून जग बघायला निघालेत. गुरु ज्यांचं बोलणं ऐकून मन ढवळून निघतं. धनुराशीचा माणूस एका ठिकाणी अडकत नाही. त्याला हवं असतं मोकळं आकाश, मोठं ध्येय आणि थोडं वेडं प्रेम.
त्याला प्रेरणा मिळते सूर्यास्त पाहताना, पुस्तकाच्या वासातून आणि आयुष्यातल्या प्रत्येक चुका स्वीकारताना. आणि जसं काही तो स्वतःच अनेकांसाठी प्रेरणा बनतो. त्याच्या त्या हसऱ्या चेहऱ्यामागे लपलेली जिद्द आणि विश्वास आपल्यालाही उभं करतो. धनु राशीच्या लोकांसाठी प्रेरणा म्हणजे जग अजून मोठं आहे, आपण अजून शिकायचं आहे. त्यांच्याकडून एकच धडा घ्या, आयुष्य ही एक ट्रॅक आहे, निघा पण हसत, उडत आणि गात. धनुराशीचे दोष: उत्साह ओव्हरलोड. धनुलोक म्हणजे नेहमी हाय पॉवरमध्ये चालणारी मोटार, पण कधीकधी ही मोटर सिग्नल न बघताच पुढे निघते आणि मग होतो गोंधळ. ते फार थेट बोलतात. तुझा हा ड्रेस भारी नाही आहे असं तोंडावर सांगतात आणि तेही प्रेमाने. पण तुमचं मन तुटलंय हे लक्षात येईपर्यंत ते पुढचा जोक सांगत असतात. एका जागी बसणार नाही. काम सुरू झालं की अचानक म्हणतील, मी एका आठवड्याच्या हिमालय ट्रॅकला चाललोय. सगळ्यात मोठा दोष, वेळेवर टिकत नाही. 10ला भेटायचं ठरलं की 10:30ला येतात आणि वर म्हणतात, अरे मी वेळेआधी आलो ना. धनु लोकांचं मन विशाल असतं, पण लक्ष कधी क्रिकेट, कधी चहा, कधी ब्रह्मांडात. म्हणून त्यांचा फोकससुद्धा GPS लावून शोधावा लागतो. पण हे दोषही हसवतात की शेवटी आपण म्हणतो, चुकतोय किती गोडपणे. धनुराशीचं आयुष्य स्वप्नवत, पण स्लिपरी ट्रॅकवर. धनु लोकांचं मुख्य आव्हान असतं स्थैर्याचा अभाव. हे सतत धावत असतात, नवे प्रोजेक्ट, नवे मित्र, नवे ठिकाण. पण यातून कधीकधी आधी निघतो मग विचार करतो, ही स्टाईल त्यांना अडचणीत टाकते. दुसरं मोठं आव्हान थेट आणि तिखट बोलणं. त्यांचं सत्य थेट असतं, पण ते ऐकणाऱ्यांचं मन कधी बिघडतं हे त्यांना समजत नाही. थोडा वेळ स्वतःसाठी शांत बसणं, ध्यान, लेखन आणि वॉकिंग हे त्यांचं उपाय आहेत. एखाद्या गोष्टीला शेवटपर्यंत चिटकून राहण्याचा सराव, मी काय बोलतोय आणि समोरचा काय घेतो याचा विचार करायचा स्वभाव. धनु लोकांकडे ज्ञान, उत्साह आणि स्वप्नांची संपत्ती असते. थोडं धैर्य आणि थोडं स्थैर्य, सौम्यपणा आला की हेच लोक जग बदलू शकतात. धन्यवाद. शुभम भवतु.
ज्योतिष प्रेमींच्या सेवेत लवकरच सादर करीत आहोत राशीच्या राशीला जाऊ नका एक पात्री नाटक. सादर करते astroguru doctor Jyoti Joshi.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.